gukesh, आम्हाला तुझा अभिमान आहे, कारण वयाच्या फक्त अठराव्या वर्षी तू जगातील सर्वात तरुण फिडे वर्ल्ड चेस चॅम्पियन तू बनलाय.
Our new world chess champion, Gukesh Dommaraju. Your triumph is a momentous occasion for the world of chess, and it will be celebrated for generations to come.
Viswanathan Anand याच्यानंतरचा हा दुसरा भारतीय आहे. अठराव्या वर्षी इतिहासात हे कोणीही करू शकले नाही. ही इतकी मोठी कामगिरी आहे की आज संपूर्ण जगच त्याच्याबद्दल बोलत आहे. प्रत्येक जण म्हणतोय, gukesh, आम्हाला तुझा अभिमान आहे. आणि पुन्हा एकदा हा विजय बघा, जो खूप अडचणीने सलग चौदा सामने जिंकला. खर तर हा खूप कठीण विजय होता, पण तरीही gukesh वयाच्या फक्त अठराव्या वर्षी तो मिळवला. आणि कोणाला पराभूत करून, तर चीनच्या ग्रँड मास्टर डिन लॉरिंगला पराभूत करून, जो सलग दोन वर्ष जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत विजेता होता. आज संपूर्ण भारतच gukesh या अभूतपूर्व विजयाचं अभिनंदन करत आहे. आणि पंतप्रधानांचं तर हे ट्विटच पहा, gukesh अभिनंदन, हा विजय आहे, हा परिणाम आहे समांतर प्रतिभेचा, अप्रतिम प्रतिभेचा. वयाच्या फक्त अठराव्या वर्षी बुद्धिबळाच्या अनेक ओपनिंग लक्षात ठेवणे आणि खेळ समजून घेणे ही खरंच एक अद्वितीय मेहनत आहे. त्याने आश्चर्यकारक आणि अटूट निर्धार केला आहे, कारण चीनच्या दिन लॉरिंगने याआधी दोन हजार तेवीस मध्ये रशियाच्या प्रतिस्पर्धी नेपोचा पराभव केला होता आणि त्याला हे माहित होते की जगातील बुद्धिबळ चॅम्पियनशिप मधील गेम कसे जिंकायचे. पण gukesh अगदी आश्चर्यकारकरित्या हा Game जिंकून दाखवला आणि हा Game जिंकताच
The bishop on d five. And look at gukesh the towel here. He pauses the clock. He resigns the game.
Gukesh shows us the emotion he's been bottling up inside.
तो अश्रू ढाळत होता, कारण त्याला माहित होते की त्यांनी जे काही मिळवले आहे ते इतिहासात नमूद केले जाणार आहे.
What an incredible result. And, and, and look at that.
इथे तुम्हाला हा एक तक्ता पाहता येईल, ज्यामध्ये अनेक वर्षामध्ये कोण विश्वविजेता बनले आणि त्या विश्वविजेत्याने कोणाला पराभूत केले हे दिसेल. जो बुद्धिबळात जगज्जेता ठरतो दरवर्षी त्याला त्याच्या विजेतेपदाचा बचाव करावा लागतो. दोन हजार सात आणि दोन हजार आठ मध्ये विश्वनाथन आनंदने व्लादिमीर कामनिकचा पराभव केला. दोन हजार दहा आणि त्यानंतर दोन हजार बारा मध्ये विश्वनाथन आनंदने टोपालोव आणि बोरिस गेलफंड यांना पराभूत केले आणि त्यानंतर दोन हजार तेरा मध्ये भारतातील चेन्नई शहरात जागतिक बुद्धिबळ स्पर्धा पार पडली. हा भारतासाठी हार्टब्रेक होता. विश्वनाथन आनंद हळूहळू कारकिर्दीच्या शेवटच्या टप्प्यात होता आणि त्याच वेळी नॉर्वेचा मॅग्नस कार्लसन सतत वर येत होता.
मॅग्नस कार्लसनने भारतामध्ये विश्वनाथन आनंद यांचा पराभव केला होता आणि ही शेवटचीच वेळ होती जेव्हा एखाद्या भारतीयाने जागतिक बुद्धिबळ चॅम्पियनशिप जिंकली होती. गुकेशच्या आधी एक संपूर्ण युग सुरू झाले होते. मॅग्नस कार्लसन सलग अनेक वर्ष जागतिक बुद्धिबळ चॅम्पियन होता आणि दोन हजार एकवीस नंतर मॅग्नस कार्लसन म्हणाला की आता त्याला आणखी कोणतीही जागतिक बुद्धिबळ चॅम्पियनशिप खेळायची नाही, कारण त्याची तयारी खूप कठीण आहे. तुम्हाला शास्त्रीय बुद्धिबळाची तयारी करावी लागेल. मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. जेव्हा गुकेशला विचारण्यात आले की तुम्ही जिंकलेल्या गेममध्ये तुमच्या टीममध्ये कोण होते, बघा गुकेशच्या टीममध्ये कोण आहे. ही सगळी नावे आहेत जी तुम्हाला इथे दिसत आहेत. या सर्व लोकांनी gukesh सोबत बसून गेल्या अनेक महिन्यांपासून त्याची तयारी करून घेतली आहे. सहसा या सामन्यांमध्ये एका खेळाडूच्या मागे इतर बरेच लोक असतात आणि ते त्याला पाठिंबा देत असतात. मॅग्नस कार्लसनने जेव्हा जागतिक बुद्धिबळ स्पर्धेतून माघार घेतली त्यानंतर जागतिक बुद्धिबळ स्पर्धेचे उद्घाटन झाले आणि त्यानंतर चीनचा दिन लॉरिंग बनला जागतिक बुद्धिबळ चॅम्पियन. त्याने रशियाच्या इया नापोनिचीला पराभूत केले आणि त्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये आपण पाहत आहोत जेव्हा सिंगापूर येथे जागतिक बुद्धिबळ चॅम्पियनशिप आयोजित केली गेली तेव्हा भारताच्या गुकेशने दिन लॉरिंगचा पराभव केला. त्याने टायब्रेकमध्ये दिन लॉरिंगला पराभूत केले आणि गुकेशची कहाणी खूप प्रेरणादायी आहे, कारण तो अकरा बारा वर्षाचा असतानाच त्याने स्वतःला एका व्हिडिओमध्ये कबूल केले होते की एक दिवस तो सर्वात लहान वयात जागतिक बुद्धिबळ चॅम्पियन होईल आणि हे त्याचे स्वप्न आहे. जागतिक बुद्धिबळ चॅम्पियन हे त्याचे बालपणीचे स्वप्न होते, ते अखेर पूर्ण झाले आहे आणि आता त्याचे लक्ष आहे की त्याला खेळाच्या शीर्षस्थानी दीर्घकालीन कारकीर्द हवी आहे. सध्या तुम्ही क्रिकेट विश्वचषक किंवा फुटबॉल विश्वचषकात पाहिले असेल, जेव्हा एखादा संघ एकंदरीत जिंकतो तेव्हा सामान्यतः तो पहिल्या क्रमांकावर असतो. आजच्या काळात या विशिष्ट बाबतीत मॅग्नस कार्लसन पहिल्या क्रमांकावर आहे. आजही अनेकांचा विश्वास आहे की तो जगातील सर्वोत्तम खेळाडू आहे. त्याला पराभूत करणे खूप कठीण आहे. त्याला पराभूत करणं तर कठीण आहेच, पण तोच जर सामना खेळत नाही तर याला आपण गंभीरपणे जागतिक बुद्धिबळ चॅम्पियनशिप म्हणू शकतो का? जेव्हा मॅग्नस कार्लसन स्वतः खेळू इच्छित नाही तेव्हा साहजिकच त्याच्या नंतरचे सर्वोत्कृष्ट खेळाडू ही स्पर्धा जिंकतील. या यादीत gukesh पाचव्या क्रमांकावर आहे. अव्वल स्थानावर भारताचा अर्जुन एरिंग आहे. दोन हजार पंचवीस मध्ये अर्जुन एरिंग याने जागतिक बुद्धिबळ चॅम्पियनसाठी गुकेशला आव्हान दिल्यास आपल्याला आश्चर्य वाटणार नाही, कारण बाकीचे खेळाडू जसे की हिकारू नाकामुरा किंवा फॅबियानो कारू हे युएसएचे आहेत. रशियाचा इयान किंवा चीनचा वेन त्याचे वय हळूहळू अशा पातळीवर पोहोचले आहे की त्यांचे बुद्धिबळ फारसे भेदक नाही. अर्जुन खूप आक्रमक खेळतो, त्यामुळे पुढच्या वर्षी gukesh आणि अर्जुन यांच्यात सामना होईल यात आश्चर्य वाटायला नको आणि हे खूप मनोरंजक असेल.